नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनश्य एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव अपडेट आपण तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा कारण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजार समितीची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून समोर आणत असतो तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज दुपारनंतरचे कापूस बाजार भाव आज सात मे दोन हजार चोवीस रोजी बघा सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती बघा सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे साठ रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती बघा सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस बघा सात हजार सहाशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती आहे सेलू या ठिकाणी रेंटच कापसाला सात हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती बघा सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल